नमस्कार, माझं नाव Datta Ghadage. आपण बघितलं असेल की हिंदी आणि मराठीचा वाद चिघळत चाललेला आहे. खरं तर मला वाटतं की आपला मराठा तरुण ह्या राजकारणाच्या वैचारिक गुलामगिरीतून कधी मुक्त होणार? एक लक्षात घ्या की हे जे मराठीचं धोरण आहे, नक्कीच पहिली भाषा ही मराठी असणार आहे, दुसरी जी आंतरराष्ट्रीय लेवलला जी व्यवहारात वापरल्या जाणारी इंग्लिश असणार आहे, तिसरी भाषा कोणतीही भारतीय भाषा अशी GR आहे. मात्र काही राजकारणी स्वतःच्या राजकारणासाठी ह्या विषयाला वेगळं वळण देऊ पाहत आहेत. माझं एक म्हणणं आहे की महाराज छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदू साम्राज्य स्थापन केलं आणि ते साम्राज्य बघता बघता अटक ते कटक पर्यंत पोचलं. आपण असंही म्हणतो की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. मग आपण फक्त आपल्या तरुणांना महाराष्ट्रापुरतं का मर्यादित ठेवायचंय? आता ह्या भाजपच्या सरकारने व्यावसायिक शिक्षण पूर्णपणे मराठीत करून दिलेलं आहे. शिवाय मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून दिलेला आहे. याच्या पुढे जाऊन मराठी तरुणांना कौशल्य विकास प्रशिक्षणाच्या माध्यमातून शासन स्वतः ज्या अनेक देशाचे दूतावास आहेत त्यांच्या मार्फत स्वतः सरकार अनेक देशामध्ये आपले तरुण, मराठी तरुण पाठवत आहे. ह्या विषयाला कुठेही सहकार्य न करता किंवा हे करता फक्त मराठी आणि इतर भाषिक कसा वाद तयार होईल यावरती लक्ष दिलं गेलेलं आहे. एक लक्षात घ्या, मनसेची एक भूमिका होती की दुकानांच्या पाट्या मराठीत असल्या पाहिजे. ह्या विषयाला भारतीय जनता पार्टीने सहकार्य केलेलं आहे, सपोर्ट केलेला आहे त्यांच्या ह्या विषयाला. मात्र आता जे आहे की महाराष्ट्र सरकारचं जे काही हे आहे की धोरण आहे ते मला वाटतं अतिशय योग्य आहे. एक लक्षात घ्या, आपण भारताच्या कुठल्याही गावागावात गेला तर त्या ठिकाणी गुजराती, मारवाडी, उत्तर भारतीय यांची दुकानं असतील किंवा कारखाने दिसतीलच दिसतील. मात्र आपण फक्त आपल्या मराठी युवकांना फक्त महाराष्ट्रापुरतंच का मर्यादित ठेवायचं आहे? हिंदी, इंग्लिश किंवा मराठी एवढ्याच भाषा का शिकायचं? माझं तर मत आहे जेवढ्या येतील 8 ते 10 भाषा या आपल्या मराठी युवकांनी शिकाव्यात आणि त्यांना स्किल डेव्हलपमेंटचं ट्रेनिंग द्यावं आणि ते फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित न होता देशभरात सगळ्या ठिकाणी आपल्या मराठी तरुणांनी स्वतःची व्यावसायिक दुकानं खोलावी. आपण बघितलं असेल पंजाब, चंदीगड या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती जे ज्वेलर्स आहेत ते आपल्या महाराष्ट्रातले सांगली, कोल्हापूर या ठिकाणचे आहेत. मात्र हे कुठंतरी न करता कुठलं तर चुकीच्या मार्गाने हे केलेलं आहे. आपली जी संत परंपरा आहे, संत ज्ञानेश्वरांनी संस्कृतचं रूपांतर, संस्कृतचं जे काही आपला गीता होती ती मराठीमध्ये रूपांतर केलं, ज्ञानेश्वरी लिहिली, किंवा संत नामदेवाचे अभंग आहेत, हे सगळे इतर भाषात कॉपी करून ज्या त्या राज्यात पोहोचवले जातात. मात्र याच्यातून कुठलाही बोध न घेता फक्त मराठी आणि हिंदी हा वाद तयार करणं हे कुठंतरी चुकीचं आहे. आपण जर बघितलं फक्त जे दक्षिणेची राज्य सोडली तर पूर्ण भारतात हिंदी बोलली जाते. मात्र जी व्यावसायिक भाषा आहे की जी व्यवसाय करण्यासाठी देशभर जी शिकायची गरज आहे ते शिकलंच पाहिजे. मी मराठी आहे, मला अभिमान आहे मराठी असल्याचा, अभिमान आहे मराठी भाषेचा. मात्र मी फक्त एवढ्यामध्ये गुंतून न राहता जर मला व्यवसाय करायचा, रोजगार करायचा तर इतर भाषा सुद्धा शिकल्या पाहिजे आणि त्या भाषेचा आदर सुद्धा मी केला पाहिजे. म्हणून मला वाटतं की कुठंतरी ह्या हिंदी आणि मराठी हा जो वाद चालू आहे राजकारणामध्ये, ह्याच्यामध्ये मराठी तरुणांनी आपला विचार करून निर्णय घेतला पाहिजे की कशा गोष्टीला साथ दिली पाहिजे. एक लक्षात घ्या, सीबीएसई बोर्ड असेल किंवा आंतरराष्ट्रीय बोर्ड असेल, ह्या सगळ्या बोर्डच्या शाळांमध्ये ऑलरेडी मराठी, हिंदी, इंग्लिशचे धडे दिले जातात. फक्त त्यांच्या मागणीनुसार शिकवण्याचं धोरण केलेलं आहे. मला वाटतं की हे धोरण योग्य आहे आणि ह्या धोरणाला सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे.